नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत सुक्या झिंग्यांचा खरडा. चवीला एकदम भन्नाट असा हा लागतो, भाकरीसोबत तर खूपच भारी लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 5 ते 6 मिरच्या बारीक कट करून घेतलेत. एक वाटी सुके झिंगे घेतलेत, ते निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतलेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्याचबरोबर मी इथे कोकम घेतलं आहे. गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची टाकून परतत राहून व्यवस्थित ती भाजून घ्यायची आहे. इथे आपल्याला तेल न घालता मिरची भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की खरडा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्यवस्थित सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या भाजल्या गेल्यात. आता त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. काढून घेतलेल्या मिरच्या एका खलबत्त्यामध्ये काढून त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून त्याचा छान असे बारीक ठेचून घ्यायचा आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. इथे मी लसूण आणि मिरची छान अशी ठेचून घेतली आहे. आता ही ठेचलेली लसूण आणि मिरची एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. गॅसवरती तवा ठेवून तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचा आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे फुलल्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच घालायचा आहे कांदा. कांदा परतत राहून भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा इथे भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. आता हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. आपल्याला या खरड्यामध्ये मिठाचा वापर कमी करायचा आहे. इथे मी थोडंसंच मीठ घालून घेतलं आहे आणि पुन्हा आपण हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता आपला इथे टोमॅटो भाजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये ठेचलेला लसूण आणि मिरची घालून पुन्हा हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन जे रेसिपी असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आता आपली ही मिरची पण इथे व्यवस्थित तेलात परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये कोकम घालायचं आहे.
कोकम घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हळद आणि पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहेत सुके झिंगे आणि हे सर्व मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे पुन्हा सांगते, सुके झिंगे हे व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घ्या, कारण त्याच्यामध्ये बारीक रेती असू शकते किंवा जे आपण वाळू म्हणतो ती. इथे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही 2 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपला इथे सुक्या झिंग्यांचा खरडा किंवा ठेचा तयार झालेला आहे. धन्यवाद.